Jayant Patil Ajit Pawar यांच्या भेटीसाठी जातात. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची, राजकीय वर्तुळातली ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण या क्षणाची पाहतोय. Jayant Patil Ajit Pawar यांची पुण्यामध्ये भेट होती आहे आणि Jayant Patil अजित पवारांमध्ये काही मुद्द्यांवर महत्त्वाच्या चर्चा सुद्धा होणार आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा सुरू असल्याचं कळतंय. ही महत्त्वाची भेट आहे राजकीय वर्तुळातली. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या पुण्यामधून थेट आपल्याबरोबर जोडले गेले. जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाचे तपशील. अरुण, ही एक महत्त्वाची भेट आहे. Jayant Patil अजित पवारांमध्ये चर्चा सुरू आहे, बंद दाराआड ही भेट सध्या सुरू आहे. काय नेमके तपशील?
पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाची बैठक आज होते. त्या नियामक मंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अर्थातच Sharad Pawar हे असणार आहेत. मात्र Sharad Pawar अजून यायचे आहेत आणि त्याआधी जवळजवळ तासभर आधी Ajit Pawar इथे आलेले आहेत. अजित पवारांनी कार्यकर्त्यांची निवेदनं स्वीकारून झाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या खोलीमध्ये बसलेले किंवा दुसऱ्या कार्यालयामध्ये बसलेले Jayant Patil यांना देखील बोलावून घेतलेलं आहे. आणि आता Jayant Patil आणि Ajit Pawar हे उप संस्थेच्या उपाध्यक्षांच्या चेंबरमध्ये त्यांची बैठक सुरू आहे. काही वेळापूर्वी दिलीप वळसे पाटील देखील इथं आता दाखल झालेले आहेत. अर्थात अजून ते आत गेलेले नाहीत, मात्र त्याआधी दोघांमध्ये म्हणजे Jayant Patil आणि Ajit Pawar हे दोघंही आत बोलतायत आणि त्यामुळे निश्चितपणे त्यांच्यामध्ये काय बोलणं होतं, खरं तर सांगताना असं सांगितलं जातं की बऱ्याचदा व्ही एस I संस्थे संदर्भातले काही निर्णय किंवा कामकाजाची माहिती या ठिकाणी घेतली जाईल आणि त्यानंतर आगामी काळातील योजनांविषयी देखील विचारविनिमय आजच्या बैठकीमध्ये अपेक्षित असतो. मात्र हे साखर किंवा उत्पादन किंवा साखर कारखाने कारखानदारी संदर्भात विषय असला तरी देखील राजकीय घडामोडी देखील या ठिकाणी घडत असतात. गेल्या सर्वसाधारण सभेला म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी आपण बघितलं असेल त्यावेळी देखील अशाच पद्धतीने Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच मंचावरती आले होते. मात्र त्यावेळी Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांच्या शेजारी बसणं टाळलं होतं. ती नेम प्लेट कशा पद्धतीने त्यांनी बाजूला सारली होती हे देखील आपण पाहिलं.
हम्म हम्म
आणि आज अर्थात ही जाहीर सभा किंवा जाहीर स्वरूपाची बैठक नसली तरी देखील एक हॉलमध्ये होणारी नियामक मंडळाची बैठक आहे आणि या बैठकीला वेगवेगळ्या म्हणजे सर्वपक्षीय सभासद संस्थेच्या आहेत, तर त्यापैकी कोण कोण येतं, त्यांच्यामध्ये कोण कुणाला भेटतं आणि कोणामध्ये काय चर्चा होते याबद्दल उत्सुकता आहे. तुर्तास तरी आता उत्सुकता लागून आहे ते Jayant Patil आणि Ajit Pawar यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं होतं.
हम्म
अलीकडच्या काळात जयंत पाटलांविषयी ज्या काही चर्चा सुरू आहेत, उलटसुलट चर्चा सुरू आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती Ajit Pawar यांना काही सांगतायत का, सुचवतात का, किंवा त्या अनुषंगाने Jayant Patil काही संकेत देत आहेत का, हे आता पाहू.
होय, खरंय खरंय. आणि अधिवेशना काळामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं, Devendra Fadnavis यांनी त्यांच्या भाषणादरम्यान हा विधानसभेमध्ये जयंतराव तुम्ही चुकीच्या ठिकाणी चुकीच्या वेळी असता असं म्हटलेलं होतं. हा एक टोला मारला होता. त्यामुळे आता काय नेमका हा सगळा संवाद होतोय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद अरुण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर आपल्याकडून या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.